पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. पोशाख, मोंढा, सेलू. सेलू शहरातील भारतीय स्टेट बँकेच्या कृषीच्या थकीत कर्जदारासाठी असलेल्या ऋण समाधान योजनेचा लाभ घेऊन कर्जमुक्त व्हावे, असे आवाहन भारतीय स्टेट बँकेचे सेलू शाखेचे व्यवस्थापक अनंत घावडे यांनी केले आहे. बावीस मार्च रोजी सकाळी साडेदहा ते अडीच दरम्यान राष्ट्रीय विधी सेवा समिती अंतर्गत तसेच वकील संघ आयोजित राष्ट्रीय लोक न्यायालयाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रसंगी भारतीय स्टेट बँकेच्या तीन हजार सातशे पंचवीस कृषीच्या थकीत कर्जदारांनी आपल्याकडे असलेल्या चौवेचाळीस कोटी एकावन्न लाख थकीत कर्ज भरून योजनेचा लाभ घ्यावा. तसेच बँकेच्या ऋण समाधान योजनेअंतर्गत एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत थकीत पीक कर्जाची परतफेड करून एक रकमी तडजोड करून नवीन पीक कर्जास पात्र व्हावे, असे आवाहन भारतीय स्टेट बँकेचे शाखा व्यवस्थापक अनंत घावडे यांनी केले आहे. त्यांनी दिलेली प्रतिक्रिया याप्रमाणे.
भारतीय स्टेट बँकेतर्फे सर्व थकीत शेतकऱ्यांना व कर्जदारांना कळवण्यात येते की भारतीय स्टेट बँकेतर्फे व तसेच राष्ट्रीय विधी सेवा समितीतर्फे बावीस मार्च दोन हजार पंचवीसला राष्ट्रीय लोक न्यायालयाचे आयोजन करण्यात आले आहे. त्या अंतर्गत सगळं स स सर्व थकीत कर्जदारांना यामध्ये भरघोस सवलतीचा लाभ देण्यात येत आहे. तसेच भारतीय स्टेट बँकेची ऋणसमाधान योजना ही एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत चालू आहे. या योजनेचा सगळं स सरील थकीत कर्जदारांनी लाभ घेऊन आपण कर्जमुक्त व्हावे व नवीन पीक कर्जास पात्र व्हावे.
Mauli Aqua, Star Complex, bus stand, Selu. नामांकित कंपनीचे आर ओ वॉटर प्युरिफायर व आर ओ प्लांट विक्री व दुरुस्तीसाठी भेटा हनुमान कदम, रामेश्वर कदम, Mauli Aqua, Star Complex, bus stand, Selu.